शेकापनं अनेक वर्ष जनतेची फसवणूक केली, यामुळे महायुतीचे उमेदवार महेंद्रशेठ दळवीच मोठ्या मताधिक्यानं विजयी होतील. शिवसेना कुर्डूस विभाग प्रमुख तुषार शरमकर. अलिबाग कुर्डूस जिल्हा परिषद मतदारसंघात तसेच कुर्डूस कुसुंबळे ग्रामपंचायत विभाग शेकापचा बालेकिल्ला होता, परंतु शेकापनं कार्यकर्त्यांकडे केलेलं दुर्लक्ष तसेच येथील जनतेची अनेक वर्ष केलेली फसवणूक यामुळे जनता आता विकास करणाऱ्या आमदार महेंद्रशेठ दळवी यांच्या पाठी खंबीरपणे उभी आहे आणि अलिबाग एकशे ब्याण्णव विधानसभा मतदारसंघातून महायुतीचे अधिकृत उमेदवार म्हणून यावेळी पुन्हा जनता महेंद्रशेठ दळवी यांना मोठ्या मताधिक्यानं विजयी करेल, असे आपले रोखठोक मत शिवसेना कुर्डूस विभाग प्रमुख तुषाराम शरमकर यांनी बोलताना व्यक्त केला. महायुतीचे उमेदवार महेंद्र शेठ दळवी यांनी तीस ते चाळीस वर्षाचा बॅकलॉग अवघ्या दोन वर्षात भरून काढून विकास कामांना गती दिली आहे. महेंद्र शेठ दळवी यांचा प्रचार रविवारी करण्यात येत असून पुरुषांबरोबर महिला वर्गही प्रचारात सहभागी झाल्यात. त्यामुळं होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महायुतीचे उमेदवार महेंद्र शेठ दळवी हे पुन्हा मोठ्या मताधिक्यानं निवडून येतील यात शंका नाही, असंही त्यांनी सांगितलंय.
आता आपण अ, आधीचा जर भूतकाळ भूतकाळ जर तपासला तर शेका पक्षाच्या अ, प्रस्थापितांच्या हातामध्ये जवळपास पन्नास वर्ष ही सत्ता होती आणि आमचा हा हा विभाग शेका पक्षाच्या पाठी ठामपणे उभा होता. हा त्यांचा बालेकिल्ला म्हणून संबोधला जायचा. परंतु शेका पक्षांनी पन्नास वर्षात फक्त आ- आम आमच्या समाजाची, सर्व स्तरावरील समाजाची अ, फसवणूक केलेली आहे. आता आमदार साहेबांनी अ, गेल्या दोन वर्षामध्ये जी कामं केलीत, खूप चांगल्या पद्धतीने झपाट्याने कामं केलेली आहेत. सगळ्या प्रकारचे रस्ते असतील, डांबरी रस्ते असतील, कॉन्क्रीट रस्ते असतील, पाण्याची व्यवस्था असेल, समाज मंदिर असतील, सगळ्या अ, अ, युव युवकां युवकांसाठी अ, केलेले विशेष का कार्य असेल, ह्या सगळ्या सगळ्यामुळं आमच्या सगळ्या प्र स्तरावरील समाज महेंद्र शेठ यां यांच्याकडे आकर्षित झालेला आहे. आणि खूप चांगल्या पद्धतीनं विशेष म्हणजे आमच्याकडे कुर्डूस ग्रामपंचायत विभागामध्ये चौदा वाड्या ह्या आदिवासी वाड्या आहेत, ठाकूर समाज, त्याच्यामध्ये अठ्ठेचाळीस टक्के ग्रामपंचायतीच्या अठ्ठेचाळीस टक्के हा मतदान त्यांचा आहे. परंतु त्यांच्या अठ्ठेचाळीस टक्केपैकी जवळपास पंच्याण्णव ते अठ्ठ्याण्णव टक्के मतदार हा महेंद्र शेठ दळवी यांचा चाहता झालेला आहे. त्याच्यामुळं खूप चांगल्या पद्धतीने मतदान होऊन आम्ही अ, आमदार साहेबांना पुन्हा एकदा आमदार नव्हे तर आम्हाला मंत्री झालेलं बघायचं आहे आणि आमचं ते स्वप्न नक्कीच पूर्ण होईल. थांबतो. अ, सन्माननीय आमदार महेंद्र शेठ दळवी साहेब यांचा प्रचार खूप चांगल्या पद्धतीने चालू आहे. महायुतीचे उमेदवार सन्माननीय आमदार महेंद्र शेठ दळवी अ, यांचा आमच्या कुर्डूस जिल्हा प परिषद मतदारसंघामध्ये आणि त्याच्यातून विशेष बाब म्हणजे कुर्डूस ग्रामपंचायत विभागामध्ये खूप चांगल्या पद्धतीचं वातावरण आणि त्यांचा खूप चांगल्या पद्धतीचा प्रचार चालू आहे. सगळ्या अ, स्तरावर म्हणजे युवक असतील, युवती असतील, महिला वर्ग असेल, आदिवासी समाज असेल, सगळ्या स्तरावर अ, महेंद्र शेठ यांना चांगल्या पद्धतीनं काम चालू आहे आणि चांगला लीड मिळेल.
दुसरा काय?